हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक झाला माझा आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी आता संध्याकाळचे किचन क्लिनिंग करायला लागले. चला म्हणलं आता संध्याकाळची किचन क्लिनिंग मी कशी करते ते तुम्हाला दाखवते. तर मी काय रोज गॅस वगैरे जे काय आहे तर ते घासून घेत नाही, फक्त कट्टा वगैरे पुसून घेत असते. पण आज झालं काय, 2-3 वेळा चहा आहे तर उतू गेला होता आणि त्यामुळं मग एकदा चहा उतू गेला आणि नंतर गॅस तसाच कंटिन्यू चालू राहिला की मग ते करपतं. त्यामुळं आता म्हटलं चला आता सगळी शिगडी वगैरे घासूनच घ्यावी. आणि तसं पण मी आज करंज्या पण तळल्या होत्या, चकल्या पण केल्या होत्या, त्यामुळं जी साईडची फरशी आहे तर ती पण थोडीशी तेलकट झाली होती. मग तसंच ठेवलं की मग हळूहळू तेलकटपणा वाढत जातो आणि मग जे अर्ध्या तासाचं काम आहे त्याला नंतर 1 तास लागतो. त्यामुळे मी म्हटलं चला आता आज स्वयंपाक पण थोडा लवकरच झाला होता आणि चला म्हटलं आता स्वयंपाक झाल्या झाल्या लगेचच आता स्वयंपाक झाल्यावर तसं पण मी गॅस कट्टा सगळं पुसून घेत असते. आता पुसून घ्यायचंच आहे तर घासून घेऊया म्हटलं. त्यामुळे मी काय केलं, शिगडीवर सगळं लिक्विड टाकलं. विम बारचं जे लिक्विड आहे तर ते विमचं लिक्विड टाकायचं आणि जे तारची घासणी असते ना त्याने खसखस खसखस घासून घ्यायचं पटपट पटपट. आता इथं मी तुम्हाला फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ दिसतोय, 5 ते 6 मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण हे सगळं करायला मला जवळपास एक अर्धा तास तर लागला होता. आणि माझं संचितबरोबर गप्पा मारत मारत चाललं होतं. जे शिगडे आहेत तर ते घासून घ्यायचं काम आणि करपलं होतं, करपल्यामुळं कसं पटकन निघत नाही ते आणि त्यामुळं मी घासून घेत होते, लिक्विड टाकत होते. आणि लिक्विडने कसं किती पण तेलकट डाग असू द्या आणि लिक्विड आणि जे तारेची घासणी त्यांनी तेलकट डाग नंतर जे काही करपलेलं काळं वगैरे असेल तर ते पटकन निघून जातं. त्यामुळे मी तारेची घासणीच वापरत असते शक्यतो. आणि रोज गॅस वगैरे काय असं म्हणजे मी काय घासून घेत नाही, पुसून फक्त घेत असते. ज्यावेळेस खूपच गॅस घाण झाला आहे असं वाटेल तर त्यावेळेस मी फक्त गॅस घासून घेत असते. आणि स्वयंपाक केलेलं सगळं कट्ट्यावरच होतं, म्हणजे 2 भाज्या केल्या होत्या, नंतर बाकी दुधाचं पातेलं वगैरे होतं, तर ते सगळं मी उचलून साईडला ठेवलं. सुरुवातीला तिथंच ठेवलं होतं, नंतर खूपच अडचण वाटायला लागली कट्ट्यावर, त्यामुळे मी साईडला ठेवलं, बादली भरायला ठेवली एका साईडला. आणि जे ग्लास घेतला आहे, ग्लासने सगळं व्यवस्थित गॅस आणि जे साईडची फरशी आहे तर त्याच्यावर पण थोडंसं पाणी घातलं आणि पाणी ओतून थोडंसं नंतर जे साबणाने किंवा लिक्विडने छान असं घासून घ्यायचं. तर एकदम पटपट पटपट पट चालू होतं माझं काम. संचितचं होतं मध्ये, संचित खेळत होता, त्याला खायची होती मध्येच चकली, त्यामुळं मग त्याच्यासाठी चकली पण मी दिली. आणि चकली देऊन झाल्यानंतर मग लगेचच जे काही गॅसचं आहे तर ते घासायचं काम चालू केलं. आणि नंतर खालचं पण जे काही खाली पण चहा सांडला होता तर ते पण सगळं घासून घेतलं. लिक्विड असले की मग पटकन होतं, पण आता असं धुवून घ्यायचं म्हणलं की मग एखादा वायपर वगैरे असला तर मग त्याने सगळं पाणी शोषून घेतं. पण आता आहे वायपर, पण कुठे गेला तर ते शोधावं लागेल. आणि जे काय म्हणतो आपण त्याला गॅसवरती असतं ते ह्याला काय म्हणतात आता माहिती नाही मला, ते पण घासून घेतले, ते पण खराब झालं होतं. शिगडी तशी नवीनच आहे, त्यामुळे जास्त काही अशी एकदम थोडे जरी घासून घेतले की एकदम चकाचक नवीन दिसते, नवीन असल्यामुळं. आणि मग तिला घासून घ्यायला लागते, मेंटेन ठेवायला लागते, नाही तर तसंच ठेवलं की मग हळूहळू मग ती पण त्याचा चमक आहे तर कमी होते. त्यामुळे मी माझं तसं होतं, सकाळी नाश्ता झाल्या पण होते, नंतर दुपारचा स्वयंपाक झाल्या पण होतं आणि संध्याकाळचा झाल्या पण, म्हणजे दिवसभरातून 3 वेळा माझं शेगडी पुसून घेऊन होतं. आणि आता इथं पण सगळं झालं होतं. हे पाणी कसं एक दिवसाआड पाणी येते, त्यामुळं इथं स्वयंपाकासाठी पाणी भरून ठेवायला लागतं. त्यामुळे इथं गरम पाण्याच्या पण बॉटल आहेत आणि नंतर ज्या साध्या पण बॉटल आहेत त्या स्वयंपाकासाठी लागतं पाणी, त्यामुळे तिथं भरून ठेवलेत. आणि ते काय पीत बीत नाही, फक्त स्वयंपाकासाठीच भरून ठेवलेत. आता तसं पण आता उन्हाळा कुठं चालू आहे आणि आम्ही ह्याचंच फिल्टरचंच पाणी पितो, फ्रीजमध्ये वगैरे काय बाटल्या वगैरे भरून ठेवत नाही. आणि तर ही छोटंसं स्टँड आहे, तर ह्याच्यामध्ये मसाले डब्बा असतो, नंतर तेलाचं असतं, असं काय काय बरंच काय काय थोडंफार सामान असतं. त्याला पण सरकवून ठेवला, गॅसला अजून एकदा पुसून घेतला आणि असं पटपट पटपट कामं करून घ्यायची. आणि असं एक गॅस एकदम गॅस कट्टा वगैरे असं पुसून घेतलं की एकदम चकाचक असा दिसत होता. आता हे इथल्या बॉटल पण साईडला काढून घेते, कारण असं सगळा गॅस ज्यावेळेस घासून पाणी ओतून ज्यावेळेस पुसून घेतो ना, तर त्यावेळेस मग इकडं पण पाणी जातं. फक्त ज्यावेळेस मी कट्टा पुसून घेत असते कपड्याने तेव्हा ह्या बॉटल नाही साईडला काढत, पण ज्यावेळेस कट्टा पूर्ण धुवून घेते तेव्हा हे सगळं साईडलाच काढावं लागतं, नाहीतर मग इथं पाणी वगैरे गेलेलं असतं, मग तिथं साबणाचा ओन तसाच राहतो, साबणाचा किंवा लिक्विडचा तसाच पांढरा ओन राहतो. त्यामुळं तर इथं बघू शकता माझं मस्त असं पटापट अगदी तुम्हाला वाटते 5 मिनटात किचन माझं पूर्ण झालं चकाचक करून. तर असं नाही, अर्धा तास लागला होता, पण व्हिडिओ एकदम पटापट केला आहे, म्हणजे कसं तुम्हाला पण जास्त बोर होऊ नये म्हणून. आणि असं असते माझी एक संध्याकाळची किचन क्लिनिंग. रोज असतं, रोज म्हणजे मी कट्टा गॅस वगैरे काही घासून घेत नसते, ओल्या कपड्याने पुसून घेत असते. आज थोडासा घासून घेतला आणि गॅस वगैरे पुसून झाला, कट्टा पुसून झाला की ते जे कपाट आहे तर त्याच्यावरून पण ओल्या कपड्याने एक हात फिरवत असते, म्हणजे कसं जरा तेवढं छान स्वच्छ दिसतं. आणि जे कपडा वगैरे आहे तर त्याला पण पिळून घेतला, साईडला ठेवला. आणि जे काही खरकटं वगैरे होतं तर ते पण एक गाळणीच केली, त्या गाळणीने सगळं खरकटं गाळून घ्यायचं. आणि नंतर ओला कचरा सेपरेटच असतो आणि सुका कचरा सेपरेट असतो. नंतर जे गॅसचे स्टँड होतं तर त्यांना पण धुवून घेतलं, पकड धुवून ठेवली. आणि हे जे कपडे आहेत आता कट्टा पुसलेले त्यांना बाहेर वाळत घालायचं. आणि भाकरी केलेली परात पण राहिली होती धुवायची, तर ती परात पण धुवून ठेवली. तर असं असतं संध्याकाळचं. आता जेवण झाले की मग काही कट्टा वगैरे काही पुसायची गरज नाही, कारण नंतर काही खराब वगैरे होतच नाही. तर आता कट्टा पुसून झाला की झालंच माझं काम. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चला मग.